या विषयाकडे ताकद आहे दादा. चला मग सामर्थ्यवंत पतिव्रत आहेत त्या, ताकद आहे. एवढा मात्र भ्रम डोक्यातला काढून टाका. नवरा राहणं की ना जाणं बाईच्या हातात नसतंच. लेक म्हणून विचारते, माफ करा मला, नवरा असताना संसार करायचा अवघड आहे का नवरा नसताना? नवरा सोबत असताना संसार करायचा अवघड आहे का नवरा गेल्यानंतर संसार करायचा अवघड आहे? नवरा गेल्यानंतर. मग ज्या बाईनं स्वतःच विठ्ठल आणि स्वतःच रखमाई होऊन आपली लेकरं मोठी केली, यशावर नेली, स्वतःच्या पदराखाली पोसली, लोकाचा द्वेष, मत्सर, तिरस्कार सगळं सहन केलं, आपलं दुःख बाजूला टाकून आपल्या पोरांकडे बघून जगली, त्या बाईला एका कुंकवाच्या टिकल्यामुळं कमी किंमत देणं हा समाजाचा कुठला दृष्टिकोन मानता तुम्ही? हा, नवऱ्याच्या आधी जाणारी बाई जर सौभाग्यवती असेल ना, तर नवऱ्याच्या नंतर जाणारी बाई गंगा भागीरथी असते. नवऱ्याच्या अगोदर जाणारीचा अधिकार जर विठ्ठलाच्या चरणाशी असेल तर नवऱ्याच्या नंतर प्रबळपणे संसार सांभाळणीचा अधिकार विठ्ठलाच्या मस्तकावर असतो. मग तुम्हीच सांगा श्रेष्ठ कोण आणि कनिष्ठ कोण? चार बायका बोलल्या म्हणून आपणही तेच करावं असं नाही. जिच्या कपाळाला कुंकू नाही तिला औक्षण करू द्यायचं नाही, तिला देवळात फार सन्मान द्यायचा नाही, तिला कार्यक्रमाला चांगल्या बोलवायचं नाही, तिच्याकडनं आशीर्वाद घ्यायचा नाही. एखाद्या सवाशीण नसणाऱ्या बाईनं जर एखाद्या सवाशीण मुलीला कुंकू लावलं ना, तर तिचं स्वतःचं आणि तिच्या संसाराचा औक्ष वाढल्याशिवाय राहणार नाही. कारण ती विठ्ठलाकडे एकच प्रार्थना करेल, जे माझ्या वाट्याला आलं ते हिच्या वाट्याला येऊ देऊ नको, या सन्मानाने कुंकू लावेल ती तिला. कुणी सांगितलं की तिला कुंकू लावायचा अधिकार नाही? या विषयाकडे मग काय, जे चुकीचं आहे ते आम्ही मानतो आणि जे मानायला पाहिजे ते आम्ही मानत. मी म्हणलं ना, इथे खोट्याला जरा जास्त मान्यता आहे. जनाबाई भांडतं देवाला कधी कधी, काय रे विठ्ठला, पुण्यवंत पाताळी लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
दरबार. म्हणून तर विनंती आहे, जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, उठा की जमाय बाप कैसी लागली झोप, हुजूर जावोनिया एवढी चुकवा की खेप, हुजूर जावोनिया एवढी चुकवा की खेप. कुठं आणि काय केल्यावर खेप चुकणार आहे, जन्म मृत्यू चुकणार आहे? तया गर्भवासा येणे जाणे कधी, तुका म्हणे राम सुख दिले आपुले. जेव्हा सुखच राम मानाल त्यावेळेस कर्म राहणार, बंधन तुटेल, हे राहणारच नाही. कुठे? उठा जागे भारी आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवी माथा, चुकवी व्यथा जन्माच्या.
उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवी व्यथा जन्माच्या.
जागा रे भाईलो जागा, तुम्ही जागा रे भाईलो जागा, जागा रे भाईलो जागा जागा, तुम्ही जागा रे भाईलो जागा जागा जागा.
जागा रे भाईनो जागा, जागा रे भाईनो जागा, जागा रे भाईनो जागा, जागा रे भाईनो जागा.
स्वर निजल्या नाडोनी भागा, आता जागा रे भाईलो जागा जागा जागा, जागा रे भाईलो जागा, तुम्ही जागा रे भाईलो जागा, जागा रे भाईलो जागा जागा, तुम्ही जागा रे भाईलो जागा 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 रे भाईलो जागा, तुम्ही जागा रे भाईलो जागा जागा जागा.
जागा रे भाईनो जागा, तुम्ही जागा रे भाईनो जागा, जागा रे भाईनो जागा, तुम्ही जागा रे भाईनो जागा.
अहो जागायचं म्हणजे करायचं काय? जागलंय हे कळणार कसं? सावध झालो, सावध झालो, सावध झालो, सावध झालो, सावध झालो, सावध झालो, हरीच्या आलो जागरणा. सावध झालो, सावध झालो, हरीच्या आलो जागरणा. सावध झालो, सावध झालो, सावध झालो, सावध झालो,
सावध झालो, सावध झालो, सावध झालो, सावध झालो,
सावध झालो, सावध झालो, सावध झालो, सावध झालो,
सावध झालो, सावध झालो, सावध झालो, सावध झालो.
सावध व्हायचं ना, एकमेव पर्याय. काय करावं म्हणजे आम्ही सावध होणार आहे? कधी कळणार आहे आम्हाला? हे कळण्यासाठी वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
कर जोडणी विनवित तुम्हा, तुम्ही वासुदेव म्हणा, कर जोडणी विनवित तुम्हा, तुम्ही वासुदेव म्हणा. वासुदेव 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 म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव.
म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नरदेह दुर्लभ जाणा तुम्ही वासुदेव म्हणा. नरदेह दुर्लभ जाणा तुम्ही वासुदेव म्हणा. वासुदेव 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 म्हणा तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव म्हणा वासुदेव म्हणा वासुदेव म्हणा वासुदेव म्हणा. म्हणायचं म्हणलं ना, आवडलं तर वाजवीत जा. लईच अवघड आहे बाबा तुमचं. असं बसत जाऊ नका, आनंद घेत झाला ना या विषयाकडे. म्हणा रे, आयुष्यात जेवढं जमेल तेवढं भजन करा. खूप सांभाळतो तो, तुम्हाला काही करायची गरज. घालून या भार राहिलो निरविले संती, फक्त राम वेळोवेळा आम्ही गाऊ. एवढं केलं बाद झालं तुम्हाला. मग काय, तिकून आल्या उर्मिला, लक्षात आहे ना, ठेवीत जा. इष्टी चहा पाण्याला येत असते, गाव तर चढायची नसती. हा उर्मिला माता हा तिकून आले आणि म्हटलं मारुतीरायांना काळजी करू नका, भाऊजींच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्या. माझ्या पतीचा जीव माझ्या मर्जीशिवाय नेणं काळाच्याही हातात नाही. अरे जोपर्यंत माझी मर्जी नाही माझ्या पतीच्या केसाला कोणी धक्का लावू शकत नाही. तुम्ही पोहोचायच्या आधी सूर्य उगवणार नाही ही जबाबदारी माझी. तुम्ही काळजी करू नका मारुतीराया. मारुतीराया सूर्योदयाच्या आधी पोहोचले नाही. मारुतीराया पोहोचेपर्यंत सूर्योदय झालाच नाही. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी अशीच ती आवली माता. लक्षात आहे ना, ती गुतत गुतत जाते, सुटत सुटत यायचं. असं असतं महाराज बरं का, असं असतं कीर्तन. मग काय, आवली माता म्हटला जगाच्या मालकापेक्षा मला माझ्या मालकाची काळजी. माझा मालक जगाच्या मालकाची करतोय, मी कोणाची करते? माझ्या मालकाची करते. मी माझा संसार बघते, हा बघतोय ना जगाचा, मी माझा बघते. त्या विठ्ठलापेक्षा मला जास्त कदर तुकोबांची आहे. तुकोबांना भाकरी दिल्याशिवाय कधी भाकरी खात नव्हत्या त्या. 4-4 दिवस तुकोबा सापडत नसायचे, 4-4 दिवस उपाशी असायची आवली माता. एके दिवशी असंच तुकोबांना भाकरी द्यायला चालल्या, पायात काटा मोडला त्यांच्या. शेतकरी आहात ना आपण? कुकुडवाडकर, तुमच्या गावाचं नाव लय भारी आहे, लय भारी वाटतं म्हणायला कुकुडवाड. बोलत जा महाराज बरं का, पटपट सांगा. शेतकरी आहात ना तुम्ही? तुम्ही प्राऊड फार्मर शेतकरी आहात, स्वाभिमानाने सांगा, प्राऊडली सांगा. का माहित आहे? आयुष्याचा जुगार खेळून मातीमधनं सोनं पिकवायची ताकद ज्याच्या मनगटात आहे, ज्याच्या घरात कधीच भ्रष्टाचाराचा, लाचारीचा आणि कोणाच्या तळतळाटाचा पैसा येत नाही, त्याला शेतकऱ्याचं घर म्हणायचं, कौतुकानं सांगायचं शेतकरी आहे. आणि शेतकऱ्याची लेकरं एक ना एक दिवस आईबापाचा पांग फेडल्याशिवाय सोडत. शेतकरी आहेत रे आपण. जेवढा जीव आपल्या बापाचा आपल्यावर आहे तेवढाच जीव गोठ्यातल्या बैलावर सुद्धा आहे. आपला बाप आपल्यात आणि बैलात सुद्धा फरक करत. एवढं मोठं ज्याचं मन आहे त्याच्या पोटी जन्माला आलोय आपण, भाग्यवान आहे ना दादा. काय करता इमानदारीनं सांगा ना, आर्मीत भरती होणारी पोरं शेतकऱ्याची जास्त का जागीरदाराची जास्त?
शेतकऱ्याची. वारकरी संप्रदायात स्वतःचं तारुण्यपणाला लावून ही पालखी खांद्यावर पेलवणारी पोरं शेतकऱ्याची का?